<clears throat> चला पोरो, लावूया प्रथम, सर्वांनी लावूया. <clears throat> चला जॉईन व्हा प्रथम सर्वांनी. मोजून 15 ते 20 मिनिटं बोलायचे मला तुमच्याशी फक्त, मोजून 15 ते 20 मिनिटं, लक्षात घ्या. अतिशय महत्त्वाच्या गोष्टीवर आपल्याला बोलायचे. यस, आवाज आलाय सर्वांना? यस. पहा लक्षात घ्या, ही पोरांची अवस्था आहे. लॅबमध्ये बसू बसू पोरगं बेजार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट, आम्हाला मोर्चे काढावं लागतात, आंदोलन काढावं लागतात आणि कुठंतरी तुमची जे काही चालू आहे ते बराबर बराबर चालू आहे आणि मग तुमच्या विरोधात बोलायचं कोण? यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट, आज विद्यार्थी वर्ग <clears throat> आपल्या न्याय हक्कासाठी एकत्र आला नाही तर पुन्हा आपल्याकडे संधी नाहीये. एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, या परीक्षेमध्ये ज्या पोराला चांगले मार्क पडले, ज्याला 200 पेक्षा जास्त मार्क पडले, आम्ही त्या पोराच्या विरोधात नाहीत. ज्या पोराला 200 पेक्षा अधिक मार्क पडले आम्ही त्या पोराच्या विरोधात नाही. वाटलं तर यांचा डबल पेपर घ्या. काय करा, यांचा डबल पेपर घ्या आणि डबल या पेपरमध्ये एवढे मार्क पडले तर महत्वाची गोष्ट, आम्ही तुम्हाला सरकारला क्षमा मागून आमच्या घरच्या विनंती करणार, यालाच मतदान कर. काय म्हणणार? यालाच मतदान कर. पण जर आता आपण एकत्र आलो नाही तर महत्वाची गोष्ट कुठतरी चुकायला. आता शासन काय म्हणतंय किंवा आपल्या राज्याचे सन्माननीय मंत्री महोदय म्हणतात की तुम्ही पुरावे द्या. अरे बाब्या, मला सांग, परीक्षा आम्ही द्यायची, फीस आम्ही भरायची, अभ्यास आम्ही करायचा, सेंटर तुम्ही ठरवणार, आम्ही सेंटरचे नावं द्यायचे, तू देणार आम्हाला सेंटर, सांगणार परभणी निवडा आणि तू आम्हाला इकडं फेकत देणार तिकडं अमरावतीला, त्याच्यानंतर CCTV ती हाकड, आणि पुरावे आम्ही कोणाला द्यायचे? तिथं कॅमेरा माझा बाप घेऊन बसलेला आहे का? माझ्या बापाकडे डीवाय रे. तिथं कोण पुरावे कोण देणार? पुरावे कोणाकडे भेटणार? पुरावे देणार कोण? परीक्षा कोण घ्यायला? तुम्ही. परीक्षा द्यायलो आम्ही, फीस भरायलो आम्ही, बेजार व्हायलो आम्ही, अभ्यास करायलो आम्ही, आणि त्याच्यात महत्वाची गोष्ट पुरावे द्यायचे आम्हीच. मग तुम्ही काय करता? आमच्या बोकांडीवर बसता. आणि मग यासाठी महत्वाची गोष्ट आपल्याला आता एकत्र यायचे, पर्याय नाही. महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, म्हणजे मी काय म्हणलं की आपण ज्या पोराला खऱ्या अर्थानं त्यानं अभ्यास केला त्याच्या विरोधात आम्ही नाहीत, पण ज्या हरामखोरांनी महत्वाची गोष्ट पैसे भरून गोरगरिबाच्या हक्काची नोकरी त्यानं हिसकावून घेतली असेल तर त्याच्या विरोधात मात्र आपण आहे. विद्यार्थी समन्वयक समितीला विनंती आहे, तुम्ही निवेदन फायनल करा, तुमच्या मागण्या फायनल करा, लवकरात लवकर आपल्याला भेटायचे संभाजीनगरमध्ये विभागीय आंदोलन, याच्याशिवाय पर्याय नाही. आपल्याला एकत्र यावं लागेल. हे एकाच माळीचे आहेत. ही भरती पूर्ण जर तुम्ही मॅनेज केली असेल तर आम्ही पुरावे मागायचे कोणाकडे? अरे जुन्या काळात आम्ही पेपर द्यायचो, पेपर दिल्याच्या नंतर महत्वाची गोष्ट तुम्ही आम्हाला <clears throat> ब्ल्यू कलरची काय करायची आन्सर की द्यायची. आणि मग आम्ही कोणता प्रश्न कसा सोडवलाय हे पाहायला आम्हाला घरी होतं. आता काय केलं समजा ना, तुम्ही आम्हाला प्रश्न कोणता विचारलाय, त्याच्यानंतर आम्ही उत्तर कोणतं दिले, त्याच्यानंतर आमचा प्रश्न डाऊट आला, प्रश्न बरोबर आहे का नाही पाहायचा, त्याला तुम्ही भिकार चोटावणी 100 रुपये मागायले, कुठं 500 रुपये मागायले, मरसाल ना रे तुम्ही. 50-60 मध्ये अटॅक येईल ना तुम्हाला, आमचे पैसे खाचाल तर. बा बेजार आहे आमचा, पाणी नाही पडलं पहिलेच है ना, धुऱ्यावर बसू बसू ताण आहे, तुम्ही प्रत्येक ठिकाणचे पैसे वाढवले आणि त्याच्यात पुन्हा हे तुमचे भिकारचोट कुठाने म्हणजे का बाबा. एक गोष्ट तुम्ही म्हणले पुरावे द्या, मला सांगा महाबाप पत्रकार आहे, महाबाप तिथे कॅमेरा घेऊन होता, हे बातमी मी लिहिली का पत्रकारांनी लिहिली? ही जे बातमी आहे ती कोणा लिहिली रे? पत्रकारांनी लिहिली का मी लिहिली? सांगा ना, ही बातमी कोणा लिहिली? ही जे बातमी आहे ती लिहिली कोणी? काय लिहिलंय? नागपूर केंद्रावरून प्रश्नपत्रिका पाठवल्याचे सिद्ध. कोणा बातमी लिहिली? महाबाप पत्रकार आहे. तुम्ही पुरावे पाहिजे तुम्हाला, हे घ्या पुरावा पहिला, है ना. तलाठी भरती पेपर फुटी प्रकरण, आरोपपत्रावरून पेपर फुटला हे निश्चित आहे, मात्र नागपूरमधून पाठवलेली प्रश्नपत्रिका ही केवळ छत्रपती संभाजीनगर येथे एकाच केंद्रावर आली की अन्य केंद्रावरही गेली याचा शोध होणे आवश्यक आहे. काय केलं तुम्ही? पुरावे पाहिजे ना तुम्हाला, पुरावे पाहिजे ना, पुरावा घ्या, पुरावा पहिला, कळलं का? घ्या पहिला पुरावा. दुसरा पुरावा, एकच मिनिट, हे बाकीचं नंतर. आता मला सांगा, तलाठी परीक्षा घोटाळा कनेक्शन मंत्रालय, मा बाप पत्रकार नाही, मी कधी पत्रकारिता केली नाही, मी कुठं कॅमेरा घेऊन लोकांचे फोटो काढले नाही, काय नाही. हे कोण दिलंय? दिव्य मराठीची न्यूज मी दिलेली आहे का? नाही. काय म्हणतंय? वनरक्षक भरतीतही कॉपी, शहर बनतंय कॉपीचे हब. कोणतं माहित आहे तुम्हाला? कोण कोण आरोपी आहेत माहित आहे तुम्हाला? इकडे बा, 10 लाखात तलाठी व्हा, थेट परीक्षा केंद्रात उत्तरपत्रिका मिळवा. भाऊ किती वेळा हे झाला तरी भाऊचं काही झालं का? नाही ना. मग तुम्हाला पुरावे पाहिजे ना, हे घ्या पुरावा दुसरा. तलाठी भरतीच्या परीक्षेत घोटाळा झाला नाही, तुम्हाला पुरावा पाहिजे ना, हे घ्या पुरावा. तुम्ही म्हणले ना आम्हाला पुरावे द्या, अरे तुम्ही एकाच माळीचे मणी आहेत हे लक्षात घ्या. तुम्ही सर्व मिळून कार्यक्रम करायले 2024 आमच्याकडून पैसे काढू नका, फक्त एवढं लक्षात घ्या. मला तर वाटतं तेच कार्यक्रम चालू केला तुम्ही, आमच्याकडूनच कार्यक्रम घेत असाल. ही न्यूज कसं काय आली? तुम्ही तुमच्या भरतीत घोटाळा नाही, मग पहिले या मीडियावाल्याला ज्यांनी ज्यांनी बातम्या टाकल्या त्या विचारा की तुम्ही मना न्यूज टाकली का? बरं, जर समजा <clears throat> याला अटक बी झाली पुन्हा भाऊला, सकाळी अटक केली पुन्हा सुटला बी भाऊ, 5-6 वेळा भाऊनं कुठं नाही केले म्हणलं. मग मला सांग महत्वाची गोष्ट, हे झाल्याच्या नंतर, ही घटना घडल्याच्या नंतर तुम्ही म्हणले समजा की भरतीमध्ये घोटाळा झाला नाही, मला एकच म्हणायचंय, ही बातमी टाकल्यावर याच्यानंतर तुम्ही म्हणले का चुकून असं झालं, दुसरं त्याची निविदा सूचना आली का आमच्याकडे? ही बातमी तुम्ही टाकली होती ना, पुरावे पाहिजे ना तुम्हाला साहेब, हे घ्या पुरावा. तुम्ही माझ्यासमोर बसा एकदा, मी बराबर पुरावे देतो तुम्हाला, नाही तर तुमच्या मंत्रिमंडळात जे कोणी असेल त्याला बसवा. फक्त तुम्ही आमची मुस्कटदाबी धोरण करू नका. पोरो विनंती आहे तुम्हाला, पहिले निवेदनाची तयारी करा, त्याच्यानंतर परमिशन घ्या. आपल्याला 16 तारीख ठरवायची आहे, काल अनेक नेत्यांना बोललोय, सुजात भाऊल पण बोललोय, काहीतरी एकत्र यावं लागेल. जे सध्या सत्तेत नाही ते आपल्या बाजून आले तर बरं आहे, नाही तर 2024ला यायला बी कोलून त्यायला बी कोलू, आपल्याला काय घेणे. आपल्यासाठी आपला उमेदवार कोण आहे, आपल्यासाठी खासदार आमदार कोण आहे, आपला बाप आहे. त्या बापाची फाटलेली बनेल ती आपल्याला बदलायची, झक मारीत गेले बाकीचे, ते आपल्याला करावंच लागेल. हे कुठाने हे न केले आणि आपल्याला भोगायचंय. परीक्षा तू घे है ना, इथं फीस मी भरणार, अभ्यास मी करणार आणि तू म्हणतो पुरावे दे. कसे द्यायचे पुरावे? कोणकोणत्या गोष्टीचे पुरावे द्यायचे? हा सर्व यंत्रणा तुमची, सर्व मॅनेज होणारे तुम्ही. नॉर्मलायझेशन काय नॉर्मलायझेशन आहे, कोण आहे ते पेपर घेणार? तुझ्या तोंडावर मार पाहिजे साल्या. मला सांग, एकाला इथं 64 मार्क आणि डायरेक्ट इकडे 201 मार्क. मी कोमात गेलो, मला मार्क पडलो तेवढे. Normalisation, what is mean by normalisation? अरे आमचं पोरगं कोमात गेलं, त्याला आत्ता आता कळलं नॉर्मलायझेशन काय मॅटर आहे, त्याला स्पेलिंग माहीत नव्हती, काहीच नव्हती. अरे जुन्या काळात आम्ही पेपर द्यायचो, पेपर दिल्यावर महत्वाची गोष्ट आन्सर की होती, त्या आन्सर कीमधून आपल्याला पाहायचो मी काय सोडवले काय नाही. आता 100 प्रश्न आहे, आमचं पोरगं पुन्हा गजनी 15 मिनिट में भूल जाना, त्याला कोणता प्रश्न आला माहीत नाही, काय चालू आहे माहीत नाही, त्याचा कुटाणा तुम्ही केला का नाही? अरे आता तरी त्याला साथ द्या, बेजार करू नका, गोरगरिबाचं पोरग आहे. अरे मला सांगा ना, महत्वाची गोष्ट, पैसे घेऊनच नोकऱ्या द्यायची असेल तर काय करा, IPL सारखा लिलाव लावा ना, 25 लाखात तलाठी ज्याच्याकडे असतील ते हातवर करेल, डायरेक्ट लिलाव लावायचा. ते शिक्षक तिथं मराठी मीडियमला तुम्ही कोलता आणि इंग्रजी मीडियम बळच घुसवता, त्याच्याकडे तुमचं लक्ष नाही. काल जलसंपदा विभागामध्ये एक प्रश्न करेक्शन करायचे, तुम्ही 500 रुपये घेता, पेपरमध्ये 2 मिनिटं लेट झाल्यामुळे पोरीला तुम्ही आत घेत नाही, ती पोरगी ढसाढसा रडती. अरे त्या पोरीन काही बरं वाईट केलं तर तुमच्याकडे MPSC मान्यता प्राप्त एवढी मोठी कलम 315 नुसार घटनेमध्ये MPSC मंडळ आहे, त्याच्याकडे परीक्षा द्या, तुमची लायकी नाही पेपर घ्यायची. तुम्हाला कळत नाही ना, तुम्ही MPSC आयोगाकडे द्या, MPSC परीक्षा घेईल है ना. म्हणजे आतापर्यंत तिथं काही होत नाही बाबा, ते येईल तरी आम्हाला न्याय मागता येईल, बाकी तर तुमचा विषयच खलास आहे ना. आणि तुम्ही आता हे नाही केलं, 2024 बहुत दूर नाही, बाद में पछताओगे तुम. कळलं का? यावर्जून गोष्ट सांगायला पोरं बेजार आहेत, अनेक पोरं कॉल करून रडायलेत. अरे लक्षात घ्या, म्हणजे लेकरांना येड्यात काढणं बंद करा जरासं. हे पुरावे द्या हे द्या, तुम्ही मी मारल्यावानी करतो आणि तू रडल्यावानी कर, हा ते भंगार धंदे आम्हाला शिकू नका. कळलं का? ते भंगार धंदे आम्हाला शिकू नका. पोरं ही विनंती आहे तुम्हाला. अरे काही होत नाही, हे असे बायले धंदे तुमच्यामुळे तर वांदे व्हायलेत ना. तूच बायल्या इथं म्हणतो काही होत नाही, तर मग केळ्यात तू तिथं आंदोलन कर, तू काहीतरी परमिशन घे. इथं काय बायल्यावानी बोंबलतो, तिथं कर ना काहीतरी. काही होत नाही म्हणजे काय करतो, मरण मग चुतिया, दुसरं काय करतो? काल काहीच होत नाही, मग जे बोलायले जे एकत्र राहिले त्याला एकत्र येऊ दे, तुला काय होत नाही तर मरण तिकडं. आज आपण एकत्र आलो मरसाल तुम्ही. तुम्हाला हजार वेळा म्हणलं होतं मी, वनरक्षक भरतीमध्ये घोटाळा झाला, साल्या आपण एकत्र आलो नाही, शासनानं कोल्ला आपल्याला.
ते अग्निवीर एकत्र आलं नाही, कोल्हा आपल्याला. कॉमन कसं आरोग्य विभाग महाविकास आघाडी सरकार होतं, म्हणजे ते काय लय चांगले नव्हते, कोल्हा आपल्याला 13,87,000 जमा आहेत त्याच्याकडे, झाली परीक्षा, कोल्हा. मग तुमचं म्हणणं काय, कोणतरी बोलणार हे युट्यूबवाले लय भंगार साले डायलॉग घालू लागले है ना, कटआउट सांगू लागले एवढ्याला तलाठी भरती लागणार. काय केलं आलं रे तू? आता एकत्र ये पोराला सोबत आण, आंदोलन कर, लय सांगू लागणार तू एवढ्यावर होणार आहे, एवढी कटआउट लागणार आहे. गेला का तू, मेला का थार? तुझ्या डोक्यात तरी होतं का 201 मार्क असतात? तो कधी पाहिलं होतं 214 मार्क असतात? कुठे गेला तू? सांगू लागला तू एवढ्यावर कटआउट लागणार आहे. अबे तू त्या परीक्षेत पास होऊन तू डायलॉग घालला, लय जण युट्यूबला होते बा, मी पाहू लागलो एवढ्यावर कटआउट लागणार, राहत तयार. अरे धिंगाणा करू नका त्या गोरगरीब लेकराचा, त्याच्या जीवावर पैसे कमवलेत, आता हराम करू नये, एकत्र या, मास्तर या नात्याने एकत्र या. तुम्हाला केसची भीती वाटत असेल, तुम्हाला असे नोकऱ्या करायच्या नाही, पुढं व्हा जरासं. विद्यार्थी समितीला विनंती आहे, संपर्क करा माझ्यासोबत. हो द्या, माझ्यावर केस काय धतरा होत नाही. याच्या अगोदरही मला नोटीस दिली ती. आपल्याला काय नोकरी बिकरी थोडी करायची, आपल्याला काय निवडणूक बी लढवायची नाही, काही ताण घेऊ नका. तुमच्यासाठी आता नेताच आपण आहे ना, त्याच्यात काही नसेल पटत तर तू काय मग वाकडं करणार आहे. पण सांगायला एकच गोष्ट सर्वात महत्वाची, पोरो आज आपण सुधारलो नाही, आज आपण एकत्र आलो नाही, तर आपला कार्यक्रम बिघडणार म्हणजे बिघडणार. 66 मार्कावर डायरेक्ट 214, 54 मार्कावर डायरेक्ट 209. आता मला सांग, वनरक्षकला एवढे मार्क आहेत, यानं 15 दिवसात नेमकं वाचलं काय बाबा? कोणतं पुस्तक आलं? शिकवणारा मास्तर कोण होता? आईन्स्टाईन शिकवायला आलता काय? एवढा बुद्धिमान कसं काय झालाय? आईन्स्टाईन शिकवायला आलता नाही. काय म्हणलो मी? हा, ज्याला खरंच खऱ्या अर्थानं 200 मार्क पडलेत ना, त्याची एक पुन्हा परीक्षा घ्या. त्या परीक्षेत तो पास झाल्यावर मी प्रत्येकाचा वैयक्तिक म्हणजे हजार हजार रुपयाचे पेढे प्रत्येकासाठी आणणार. त्यानंतर आम्ही जाहीररित्या सरकारला असं लोटांगण घेऊन माफी मागणार आणि आमच्या घरच्या सोबत आणणार. ए माय, ए आजी, ए काकू, ए बंटिया, आपल्याला मतदान यायलाच करायचे, असं मी त्याला म्हणणार. कळलं का? पण तुम्ही हे डायलॉग म्हणणार का? ते परीक्षा तुम्ही घेणार, 1900 भिकार चोटावानी तुम्ही आमचे लुटणार, तुमची पात्रता नसताना बिनाकामी त्या बोकांडीवर TCS IBPS आमच्या उरावर आणणार. त्याला काय धतुरा कळणं, काय चालू आहे काय माहीत नाही है ना. त्याने नुसतं लुटायसाठीच आहे. अरे MPSC आयोगाकडे द्या, त्याच्यानंतर राजस्थानसारखं एक कार्ड द्या, एकदा पैसे जेवढे आहेत तेवढे घ्या, नंतर जिंदगीभर त्याला परीक्षा देता आली पाहिजे, ते करा. आता तुम्ही पोलीस भरती काढणार, 1000 रुपये 900 फीस म्हणल्यावर आमच्या पोराला डबल फॉर्म भरायचा आहे, 5 जिल्ह्यात फॉर्म भरायचा आहे, 5000 आणायचे कुठून? अरे ज्याला मायबाप नाही ते पोरगं कुठतरी सिव्हिल हॉस्पिटलला, ते पोरगं एखाद्या मेडिकलला किराणा दुकानावर 3000 रुपयांनी कामा करतंय, त्यानं 5000 द्यायचे कुठून? थोडा तरी विचार करा. अरे तुमचे 2 मिनिटाला गाड्यावर गाड्या बदलायल्या, तुमच्या बंगल्यावर बंगले बदलायले, तुमच्या शेतीवर शेती बदलायली, तुमच्या संस्थेवर संस्था बदलायल्या, आमचं काय? आमचं दुःख पाहायचं कोणी? आमच्या लेकरासाठी बोलायचं कोणी? आणि म्हणून पोरं 16 तारीख विद्यार्थी कृती समितीला विनंती आहे, फक्त तुम्ही एकच काम करा. पहिल्यांदा सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही निवेदन फायनल करा आणि निवेदन फायनल करत असताना आपल्याला बाकी काहीच घेणं देणं नाही. म्हणजे हे तुम्ही घ्या पुरावे म्हणले होते ना, हे घे बाब्या पुरावे तुला, ही बातमी मी छापली का? मी पत्रकार आहे का? मी कॅमेरा घेऊन फिरू लागलो का तिथं? नाही. कोणा छापली? त्याने छापली, त्याला विचारा कसं काय छापली होती बाबा. याचं तुम्ही विश्लेषण केलं का? मला समजून सांगितलं का काय कुठं नाही? नाहीये. आता ते डीएडचे पोरं रडायलेत है ना, अभियोग्यता चाचणी, त्याच्यात इंग्लिश मीडियम घुसवला तुम्ही. आणि म्हणजे कुठून तुमच्या डोक्यात त्याचं सुपीक डोक्यात नापीक विचार येत रे? काहून पोराला बेजार काय तुम्ही? अरे बाब्या 2024 जवळ आहे बरं, ताण घेऊ नका. 2024 जवळ आली, आम्हाला सिरियसमध्ये घ्या, आम्ही तुम्हाला सिरियस करू. कळलं का? विनंती आहे बरं, मायबाप सरकारला कळकळीची विनंती आहे, पोरायचा वॉशआउट करू नका. पोरं बेजार आहेत, अनेक पोरं बेजार आहेत. गोरगरीब लेकराचा फोन येतो तो रडतं ना, तेव्हा रडल्यावर वाटतं यार आपलं काही खरं नव्हतं, आज आपण क्रेटामध्ये थारमध्ये फिरायलोत, आपल्या हातातल्या अंगठ्यावर अंगठ्या बदलायलात, मात्र त्या गोरगरीब लेकरासाठी लढणार कोण, त्याच्यासाठी बोलणार कोण? आणि वेळ प्रसंगी 2-4 दिवस इकडे तिकडे गेले तर काय धतुरा वाकडवणार आहे? एरी मला कुठे युद्धाला जायचे, राहील तिकडे 2-3 दिवस. तुम्ही मग कार्यक्रम तिकडेच करू शकता, दुसरं काय करणार? अरे पण या लेकरासाठी एकत्र यावं लागेल रे पोरो. मी तुम्हाला तेच सांगितलं, तुमच्या डोक्यात काय विचार असते माझ्यावर केस पडेल, काही केलं होत नाही केस पडल्यानं काय होणार त्यावर, कोणती केस पडणार? आणि तू जर तसं तुला भीतीच वाटती, मग तू असा बी मेलेलाच बरा ना, असा बी काय होणार, मेलेलाच बरा आहे ना. म्हणजे आपल्या हक्कासाठी, न्याय हक्कासाठी संविधानिक मार्गाने लढायचं आपल्याला. बाबासाहेबाच्या राज्यघटना कलम 19 नुसार आपल्यावर अन्याय होतो, त्या अन्यायाच्या समर्थनार्थ आपल्याला लढायचंय संविधानिक मार्गानं. राष्ट्राची संपत्ती स्वतःची संपत्ती समजून तिची काळजी घेऊन आपल्याला आपली मागणी न्यायालयाच्या दरबारात मांडायची. आम्हाला तेवढं कळतंय, तुमच्यापेक्षा राष्ट्रभक्त आम्ही आहेत, आमचा बाप बी आहे ना, आम्ही माय बी आहे, आम्ही राष्ट्रभक्त आहेत, आम्हाला कळतंय लोकांची मालमत्ता जाळू नये, शासनाची मालमत्ता जाळू नये, सर्व कळतंय. आमचं पोरगं त्याला भेटतंय, आमच्या पोरगं त्या आदरार्थी भेटतंय, पण तुमचं काम काय, तुम्ही आम्हाला समजूनच घेणं, आमचा कार्यक्रम ठोकायले. अरे थोडंफार काहीतरी काय बोलायले तुम्ही, म्हणजे पहा मोलमजुरी करून एक एक रुपया जमा करून आपला बाप बेजार व्हायला, त्याचा खरं मोबदला त्या बापाला भेटायला का माईचान सांगा तुम्ही, चुकायला का नाही कुठतरी. त्याच्यानंतर इतर क्लासवाले, मी त्यांना सांगालो, YouTubeवर तुम्ही काय करू लागले, हां हे करू लागले पहा, व्ह्यू मिळवण्यासाठी लय गप्पा हाणू लागले, काय करणार, कटआउट किती लागणार. तुम्ही आता एकत्र या, आता बोला याच्यावर, आता बोलणं गरजेचं आहे का नाही? आता बोलले तर जरासं भारी होईल आपल्यासाठी. म्हणजे सांगायचं तात्पर्य माझ्या मनात एकच विचार आहे, आजही सांगायलो, आई शपथ, TCS IBPS चुलीत घाला. कशात घाला? चुलीत घाला. आणि एकच नीट मरा, परीक्षा या हिच्याकडे द्या. कोणाकडे द्या? याच्याकडे द्या. बाकी झकमारे धंदे बंद करा, आम्हाला ताण देऊ नका, आम्ही तुम्हाला ताण देत नाही. एकदा आमच्या पोराच्या ह्या गोष्टी सुरळीत झाल्या, तुमच्या प्रचाराला आम्ही सोबत तुमच्या, तुम्ही काही म्हणायला लावा, आम्ही जय म्हणायला तयारच आहेत. फक्त काय करा, हे भंगार धंदेच बंद करा, हे नकोच आम्हाला, काहीच नाही. आणि त्याच्यात काही लागलेले पोरं, लय मार्क घेणारे पोरं, तुम्ही मला आगावणे आणि शिकू नका. तुम्ही निगेटिव्ह आणि बिगेटिव्ह बोलून आहे, मी पुन्हा तुमच्याच विरोधात लढा देईल.
विषय आमचा हे की बाबा खरंच तुम्हाला मार्क पडले, तुमची एक नॉर्मलाइज परीक्षा होत्या इजी गोईंगमध्ये साधी, त्याच्यात जे लागणार लागणार. आमचा विरोध कोणाले की खरंच जे फ्रॉड झाले असतील ते बाजूला झाले पाहिजे. हुशार लेकरं आहेत, 46 लेकरांची यादी आली, मला भारी वाटलं, त्या लेकरांनी पाठवलं की सर मी PSI मेन्सला पास झालाय, त्याच्यानंतर कंबाईन पास झालाय, मला एवढे मार्क आहेत, तुला सलूट आहे बाळा, तुला ते मार्क मनाचे आहेत. अरे पण काही महत्वाची गोष्ट, 176 डायरेक्ट 58 आलाय आणि 93ला डायरेक्ट 182 वर चाललाय, असं कसं? हे काय नॉर्मलायझेशन? म्हणजे हुशार पोरांमध्ये एखादं गधा आलं ते सपाट आले आणि त्याचे मार्क वाढाले, आणि गध्यात मध्ये एखादं हुशार आलं त्याचा कार्यक्रम बिघडला का नाही? म्हणून त्यामुळे महत्वाची गोष्ट आहे, आपण सर्वांना विनंती आहे पोरो, हे मला बोलावी वाटेना आता, बस झालं, एकाला एकीकडे 80 मार्क आणि एकीकडे 200 प्लस, माहीच्यान बोला वाटेना, हे म्हणजे डोकं पिकून गेलं यानं. फक्त एकच आहे की बाबा आपल्याला काय करायचंय, इकडे पहा, ही माही मागणी आहे मेन मला याच्यासाठी. पहिले MPSC प्रमाणे पेपर व्हावे दरवर्षी, पुन्हा राज्यघटना भाग क्रमांक 4 राज्यातली बेरोजगारी कमी करणे, नोकऱ्या काढण्याचे है ना अधिकार माझ्या बापाला नाहीत, तुम्हाला आहेत, तुम्ही काढणे, लेकरांची बेरोजगारी कमी करणे. त्याच्यानंतर नॉर्मलायझेशन पद्धत बंद व्हावी, कारण आमच्या पोराला कळणं मलाच कळणं तर पोरायचं काय. त्यानंतर अधिक पैसे फीस वसुली पद्धत बंद, सेंटरवर भिकार चोटांनो आहे ना लाजा नसल्याने 10-20 रुपये तुम्ही जे मागायले, मैजीप काळी आहे, तुमचा कार्यक्रम लवकर होणार आहे, ते पहिले बंद करा. त्याच्यानंतर प्रमाणापेक्षा अधिक पैसे, त्याच्यानंतर 1000 900 ही भिकारचोट सिस्टीम बंद, परीक्षा MPSC आयोगाकडे, ऑनलाईन फॅड बंद व्हावा, ऑनलाईन मध्ये घोटाळा होतोच का? मी काय प्रश्न सोडवलाय, प्रश्नाचं उत्तर काय दिलंय, हे जर मला घरी आल्यावर चेक करता येत नसेल तर मी ऑब्जेक्शन घ्यायचं कसं, हा माझा पहिला प्रश्न. मग मला ऑब्जेक्शन घेता येत नसेल तर मग चुलीत गेली ती पद्धत, तुमची पद्धत चुलीत घाला. काही पोरांची गोष्ट असेल मी विनंती कराल तुम्हाला पोरो, नाही आंदोलन तर करावंच लागेल, याच्यात मला नोटीस येणार संध्याकाळी, शब्द आहे तुम्हाला संध्याकाळीच येणार, पण आंदोलन करायचंच का? आमचं आंदोलन कशासाठी आहे? पहिली गोष्ट, आमचं आंदोलन पहिले तुम्ही जे भिकाऱ्यावानी 1900 फीस घेतली याच्या विरोधात आमचं आंदोलन. आंदोलन आहे आमचं पेपर फुटी संदर्भात. पेपर फुटी तुम्ही नाही झाली म्हणले, प्रूफ म्हणले, पेपरवर आलेल्या बातम्या कोण लिहिल्या, तुम्ही लिहिल्या, म्या लिहिल्या का पत्रकारांनी लिहिल्या, त्यांचं त्यांना विचारा, आमच्याकडे आल्या कुठून? हा, त्याच्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे 1000 रुपये 900 रुपये पेपर फुटी. त्याच्यानंतर सेंटरवर तुम्ही जे 4-5 भिकारी ठेवले त्यांच्या पोराकून 10 रुपये बॅगचे, गाडीचे 20 रुपये हे जे ठेवायलेत याच्यावर देखील बंधन. आणि त्याच्यापेक्षा आमची एकमेव मागणी, आमचा लढा, आमचा मोर्चा, याच्यासाठी एक तुम्ही पेपर करेक्शन एखाद्या प्रश्नाला 100 रुपये मागता, तिकडे 500 रुपये मागता, त्यामुळं आम्हाला महाराष्ट्रात ह्या दोन भिकारचोट कंपन्या नाही पाहिजेत.
हे आमच्या सावत्रमाई आहेत, आम्हाला नको ह्या. आम्हाला ह्या दोन कंपन्या महाराष्ट्रात नाही पाहिजे, याच्यावर आपला लढा आहे. आमच्या डोक्यात एकच आहे, परीक्षा फक्त तुम्ही याच्याकडे द्या. आणि याच्या अगोदर बी लक्षात घ्या, ऑनलाईन परीक्षा पद्धती घातकच आहे, ती आपला कार्यक्रमच करायली, त्याच्यामध्ये काही व्हायले, नॉर्मलायझेशनमध्ये कोणाचाही कार्यक्रम चांगला झाला, त्यामुळे आपण त्याच्या विरोधातच आहे. पोरं, तर याबद्दल सविस्तर तुम्हाला वाटलं कमेंटमध्ये सांगा, तारीख काय ठरवायची, त्या तारखेला 16 तारखेला मी आलो, विद्यार्थी समितीला बोलतो, तुम्ही फक्त त्या ठिकाणी परमिशन घ्या, बाकी मी आलो आणि मी आलो म्हणल्यावर पोरं कसे 5-10 हजार आणायचे ते माझ्या हातात ताण घेऊ नको, कारण का मी गाड्या करतो, पण ते काहीतरी आपल्याला करावं लागेल, आपली एकजूट दिसावं लागेल. आपण एकत्र आलो, एवढा मोठा माप दिसला, सरकार विचार करणार. सर्वात महत्वाची गोष्ट काय, अरे युवक एकत्र आलाय. कारण मी माझ्या घरी गेल्यावर माईला कळत नसते मतदान कोणाला करायचं, माझ्या बापाला कळत नसते मतदान कोणाला करायचं, माझ्या भावाला कळत नसते मतदान कोणाला करायचं. मी शहरात राहिलेला असतो, मी शिकलेला असतो, मी सांगत असतो हे असं असं चिन्ह दिसायले का त्याला मतदान कर, हे असं असं चिन्ह दिसायले का त्याला मतदान कर. आणि जर आई आपण बरोबर नाही केलं, 5 वर्षे आपल्या बोकांडीवर बसणार आहेत आणि मला पुन्हा नोकरी लागणार नाही. कोण सांगणार आहे? मी सांगणार आहे. मग आपण एवढे जण एकत्र दिसल्यावर आपल्या घरातले 10-10 जण मतदान विचार कर, कळलं का? त्याचा सरकार विचार करणार आहे का? आतापर्यंत आपण रस्त्यावर दिसत नाहीत, आपल्याला कोणता मीडिया हायलाईट करत नाही, आणि जोपर्यंत आपला मॉब मीडिया हायलाईट करत नाहीत तोपर्यंत आपल्या मागणीला कोणीही थारा देणार नाही. विनंती आहे, जरासं पॉझिटिव्ह व्हावं लागेल, आपण आपल्या न्याय हक्कासाठी एकत्र यावं लागेल. आणि संविधानिकरित्या, काय म्हणलं मी, संविधानिकरित्या सरकारची परमिशन घेऊन आपल्याला तो मोर्चा काढायचा आहे, एकत्र यायचंय. मागणी जरी तलाठी भरतीच नाही, येणाऱ्या ज्या काही परीक्षा असतील ऑनलाईन पद्धतीनं ज्याच्यामध्ये घोटाळे होण्याची शक्यता आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही फीस वाढ मॅटर, त्याच्यानंतर सेंटरवर घेतलेली पैशाची लूटमार, त्यानंतर महत्त्वाची गोष्ट हे नॉर्मलायझेशन, त्यानंतर ऑनलाईन परीक्षा पद्धतीवर आमचा तीव्र निषेध, याच्यासाठी आपल्याला एकत्र यायचे. बाकी काही समस्या असतील त्या ठिकाणी टाका, त्याच्यावरही मला बोलावंच लागेल. जलसंपदा विभागात तेच केलं तुम्ही, येस नो बोला. <coughs> हा, ए ते रमीची ऍड बीड जळू दे ना, ते ऍडचं नको आणू. चला एकत्र यायचंय 16 तारखेला. खाली सांगायचं मला काय आहे काय नाही, खाली सांगायचं मला काय आहे काय नाही. किती लाईव्ह आहेत रे? <laughs> 3500 आहेत का? 3500 लाईव्ह आहेत. आता 70,000 सांगा की आपल्याला एकत्र यायचंय, पॉईंट एक ठरूया, आपला मॉब दिसला तिथं मागण्या होतील, आपण निवेदन देऊया. का माहिती का, मीडिया उचलल, युवक इथं एकत्र का आला कळलं? त्याबद्दल विद्यार्थी कृती समितीला बोलणार आहे. बाळासाहेब शिंदे सरांसोबत माझं बोलणं झालं, ते म्हणले सर खर्च लागला तर मी हे पण ताण घेऊ नका, गोरगरीब विद्यार्थ्यावर अन्याय झाला न पाहिजे. कळलं का? सुजात भाऊला बोललो, ते पण तिथे येतील का? एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्यावर अन्याय होत असताना अन्याय ज्याला माहीत आहे प्रोसेस काय आहे तसा माणूस आपल्यासोबत लागेल, नाहीतर लगेच या सुपीक डोक्यात नापीक विचारील, सर राजकारणात गेले का, तर या तोंडावर मारील. मी ज्या दिवशी एखाद्या पक्षाची घोषणा केली, एखाद्या पक्षाचा प्रवक्ता झालो, जिथं भाषण करायलो, खालून एखादी ईट फेकून आणायची, तुला अधिकार येतो. ते भिकारचोट धंदे मला करायचेच नाही. मी काय म्हणलं, आपल्याला लढा पोरांसाठी आहे, इथून पुढे जेव्हा अन्याय होईल त्या पोरासाठी मी एकत्र येणार आहे, कुठेही सांगतो. काल का आता हे भाषणा बिसनामुळे जरासं बेजार होतो, नाही तर कालच हा टॉपिक होता महा. त्यामुळे मी तुमच्यासोबत आहे, ताण घ्यायचा नाही. आणि एक सर्वात महत्वाची, भंगीरावणी रडत बिडत असायचं ना, मला काही फोन करून रडू लागले, रडाय बिडायचं नाही का ध्या. एखाद्या व्यवस्थेला आपल्याला ताण आला ती व्यवस्था मिटवायची अशी, रडायचं नसते. संविधानात काय आहे? अंतिम सत्ता जनतेच्या हातात आहे. हे लयच बोकांडीवर बसले, ताण द्यायले, सत्ता पलट होईल, काहीतरी होईल ना, कळलं का? त्यामुळे एकच गोष्ट लक्षात घ्या, बी पॉझिटिव्ह राहा, मी सदैव सोबत आहे, मोठा भाऊ म्हणून सांगालो, ताण घ्यायचा नाही. 16 तारीख ठरूया, कळलं का? एकत्र येऊया, रितसर निवेदन देऊया, रितसर आपले भाषण काय का, रितसर आपण काहीतरी करूया. पण एकत्र मॉब दिसल्याशिवाय सरकारला कळणार नाही. युवक वर्ग जागा झाला. एकदा छत्रपती संभाजीनगर झालं, मग विभागीय अमरावती ठेवा, नंतर पुणे ठेवू, नंतर नागपूर ठेवू. का आपण एकत्र येणं दिसलो म्हणजे सरकारला घाम फुटणार आहे. सरकार कोणतंही असो, आपण कुठल्या सरकारच्या विरोधात नाही. नाही तर काही बांडगुळं सतरंजा उचलणारे भिकारचोट काही भक्तच आणि चमचे यायला वाटेल की सरनं कोणत्या पक्षाची सुपारी घेतली, कोणता मायकालाल पैदा झाला नाही जो Kangane सरला विकत घेईल. स्वाभिमान काही नसताना बी होता, ॲटिट्यूड काही नसताना बी होतं. आता तर त्याच्यापेक्षा सर्वच गोष्टी बदलल्यात. आपल्या ॲटिट्यूडला कोणी चॅलेंज करू शकत नाही. कळलं का? मी सदैव मोठा भाऊ म्हणून तुमच्या सोबत आहे. याच्यामध्ये जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटलं अन्याय अत्याचार आहे त्या ठिकाणी मी सदैव संविधानिक मार्गाने घटनेचा अभ्यास करून तुमच्या सोबत राहील. कारण लक्षात घ्या, अन्याय आपल्यावर व्हायला आहे, एकत्र आपल्याला यायचंय. 16 तारखेचं नियोजन करत आहे, काय होतंय पाहूया. विद्यार्थी कृती समितीला प्रथमतः परमिशन घ्यायचं सांगतो आणि त्यानंतर आपण एकत्र येऊया. छान राहा, ताण घेऊ नका. आपल्या हक्काची आपण केलेलं कष्ट कधी वाया जाणार नाही. बाकी काही हो, दुसऱ्या मार्गाने लोक काही करतील, पण इथं आणि आपल्या हातामध्ये जी मेहनत होती याला कोणी चोरू शकत नाही. बी पॉझिटिव्ह राहा. सर्वांना शुभेच्छा देतो आणि बाकीच्या माहे मी तयारीला लागतो. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा. उद्या पुन्हा लाईव्ह येणार आहे. काय करायचं, कसं करायचं, प्रत्येक गोष्टी त्याचा Screenshot मार, पोराला दाखवू दे मला किती जण होते. कळलं का? हा, लागा तयारीला, ताण घेऊ नका. बाकीच्या पोरांना कळवा मी यायलोय म्हणजे मी काय नेता नाही. पुन्हा ती या बोकांडीवर तुझ्या डोक्यात विचार की सर नेता व्हायले, नेता नाही, मी तुझ्यासाठी यायलो. हा, तुझ्यासाठी, तुझ्या न्याय हक्कासाठी. आणि माझ्या लेकरावर होणार अन्याय असेल तर मला तिथं उभं राहावं लागेल, कारण मी गाडीत तुझ्यामुळं फिरायलो, मग हातात अंगठ्या तुझ्यामुळे आल्यात है ना, मी हवा तुझ्यामुळं करायलो, तर मग तूही बी हवा करणं मग ही सध्या काळाची गरज आहे. ओके, भेटू 16 तारखेला. कळलं का? काय आहे, काय प्लॅन आहे, सर्व एकदा लाईव्ह येऊन पुन्हा सांगेल. कधी? उद्या संध्याकाळी 9 वाजता लाईव्ह येतो. पण चालतंय, पुरावे कळाले आपल्याला, पेपरवर न्यूज होत्या, घोटाळे झाले होते, काही हुशार असतील ते म्हणतील माझ्यावर माती व्हायली, ताण घेऊ नको, तुही खरंच नाणं खणखणतंय तर ते कधी बी खणखणणार आहे. उद्याही परीक्षा घेतली तुला मार्क तेवढेच पडणार आहेत, पण 54 वाला 214वर जाणार नाही, 66 वाला 201 वर जाणार नाही, है ना. तिथं तर दूध का दुधावर पाणी का पाणी होगा ना. त्याच्यासाठी आमचा लढा आहे, आमचा लढा त्या लोकांसाठी. ओके, हुशार लेकरांच्या विरोधात नाही आम्ही. तुम्ही मला 46 पोरांची यादी आली, खरंच ते PSI मेन्सला आहेत, कुठे MPSC qualify आहेत, त्या पोराला मार्क पडले, त्याला सल्यूट आहे, ते हक्काचे मार्क आहेत. पण हे कुटाने कोण बंद करायचे, त्यासाठी आपला लढा आहे. आपण एकत्र येऊया. सविस्तर पूर्ण कसं असेल काय असेल याचं मार्गदर्शन डिटेलमध्ये सांगेल, कसं काय करायचे, काय मागण्या आहेत, कसं आपल्याला एकत्र यायचे आणि कसं निवेदन द्यायचे. ओके, थांबतो या ठिकाणी. गडबडीत लग्नाला जायचे, लय कामं लागले माझ्या मागं, ताण आहे, सकाळपासून जेवलो नाही, कळलं का? हा, शुगरनं पुन्हा कार्यक्रम व्हायचा, गेले म्हणले सर बोलता बोलताच, कळलं का? त्यामुळं तुमचे आशीर्वाद आतापर्यंत असेच सोबत राहिलेत, असेच राहू द्या. मी असल्यावर ताण घेऊ नका, आपण रोखटोक कार्यक्रम आहे. ओके, पुरावे कळाले तुम्हाला. चला थांबू आपण, उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर रात्री 9 वाजता.